ताई, कुणी आहे का? मी सतीभामा आहे.
कोण?
आले होते तुमच्याकडे.
का?
अहो, पैसे रोजगाराचे.
रोजगाराचे पैसे किती राहिलेले?
300 का 400 रुपये राहिले, माझ्या बी ध्यानात नाही.
लगेच तुम्ही पैशाला दारात येतात सकाळी सकाळी.
अहो, पोराला पाठवायचे, पोरग मग.
पण ते घरी नाहीत ना.
माय, तुम्ही काही बी करा, मग पोरांना फोन केलाय व त्या टपरीवर.
तुमची अशीच घाय असते, तुम्हाला कामाला लावा का नाही लावा, बघते असले घरी तर देते.
चालतंय बाई.
धर, जेवढे होते माझ्याकडे तेवढे दिलेत पैसे.
माय, बरं झालं बाई, माय पोटाखाली पडेल, पोराला पाठवायचे म्हणून मी सकाळ सकाळ आले, नाही तर आले नसते.
तुमच्या तशाच घाई असतात.